शटर. लेखक अ व्ही जोग. चहा वगैरे राहू द्या मालक, दुकानाची चावी द्या. अगदी हक्कानं त्याने दुकानाची चावी माझ्या हातातून घेतली. स्वतः कुलूप उघडलं. तुमचं शटर खूप जाम आहे, मी तुम्हाला नीट करून देतो. मला फक्त एक स्टूल द्या, बाकी ग्रीस, रॉकेल, स्क्रूड्रायव्हर हे सगळं सगळं सामान बरोबर आणलं आहे मी. हां, मी काही बोलण्याच्या आतच आजोबांनी काम सुरूही केलं. सगळ्यात पहिले त्याने सोबत आणलेल्या ब्रशनं शटरवरची धूळ स्वच्छ केली. साईडच्या पट्ट्यांमध्ये असलेल्या जुन्या ग्रीसचे पापुद्रे काढले. मग रॉकेल लावलं. वरच्या स्प्रिंगला ऑइलिंग केलं. खूप मन लावून काम केलं. सर्वात शेवटी कुलपामध्ये रॉकेल टाकून कुलूपसुद्धा छान फ्री करून दिलं. ओल्या फडक्यानं शटर स्वच्छ पुसून दिलं. आजोबा कामात तल्लीन झाले होते. शटर खालीवर करून त्यांनी काम व्यवस्थित झालं याची खात्री करून पूर्ण समाधान झाल्यावर माझ्या हातात चावी दिली. या कामात त्यांचा जवळजवळ एक ते दीड तास गेला. पण आजोबांना वेळेचं भान नव्हतं. काम संपवून आवराआवरी करून आजोबा शांतपणे समाधानानं आत येऊन बसले. मालक, मागवा आता चहा. चहा पिताना आजोबा अगदी मोकळेपणानं बोलू लागले. कंपनी बंद पडल्यानंतर मोठी आर्थिक समस्या उभी राहिली. कोणाकडं मदत मागण्यापेक्षा मी शटर रिपेअरिंगच्या कामाला सुरुवात केली. अहो, माझं काम बघून अनेक कामं मिळत गेली. मला कधीच इतरांसारखी काम मागायची गरजच पडली नाही. या कामातून मुलाचं शिक्षण झालं. मी काही जास्त शिकलो नाही, पण मुलगा खूप शिकला. आता फॉरेनला कंपनीत मोठ्या पदावर आहे. मुलगा दर महिन्याला तिकडून बँकेच्या खात्यात पैसे टाकतो, पण मी त्या पैशाला हात लावत नाही. मला पैसे नको आहेत. अहो, आपलेपणा हवा आहे. तो कुठंतरी कमी पडतो, मग दुरावा वाढत जातो आणि उरतो फक्त व्यवहार. मला त्याच्या पैशाचा लोभ नाही. काम करून खूप समाधान मिळतं बघा. सकाळी लवकर घर सोडतो, डबा घेऊन निघतो. सकाळी दोन तीन कामं करतो. दुपारी एखाद्या मंदिरात डबा खाऊन झाडाखाली मस्तपैकी आराम करतो. पुन्हा संध्याकाळी दोन तीन कामं करून मग घरी जातो. जाताना भाजीपाला घेऊन जातो. बायको घराजवळच्या एका पाळणाघरात लहान मुलांना सांभाळायचं काम करते. तिला मुलांची फार आवड, पण देवानं एकुलता एक मुलगा दिला आणि तो सुद्धा आता लांब गेला. बायको लहान मुलामध्ये मन रमवते आणि मी माझ्या कामात.
दिवसभर काम करून घरी जातो. बदलापूरला चाळीत स्वतःची खोली आहे. दोघे मस्तपैकी गप्पा मारत निवांत जेवतो. झोप कधी लागते कळत नाही. शरीरात रोग नाही, डॉक्टरांचा औषधाचा खर्च नाही, मजेत राहतो बघा. मन लावून काम करतो. आजोबा चहा पिताना मोकळेपणानं बोलत होते. दर महिन्याला मी येत जाईल तुमच्याकडं. तुमचं शटर आता माझी जबाबदारी. आजोबा, फार मन लावून काम केले तुम्ही. मी पाचशे रुपयाची एक नोट पुढं करत म्हटलं. पैसे बघून विजेचा शॉक लागल्यासारखे आजोबा झटकन एक पाऊल मागे गेले. मालक, पैशासाठी काम नाही केले मी तुमचं. तुम्ही काल जी माणुसकी दाखवली मला, त्याच्यामुळं मी एवढ्या लांब आलो. नाहीतर माझ्याकडं काम भरपूर आहे उल्हासनगर आणि अंबरनाथमध्ये. हां, माझी अनेक वर्षाची गिराईक आहेत. काल समोर डोळ्यांच्या दवाखान्यात आलो होतो. डॉक्टर यायला उशीर होता, तेव्हा चहा पिताना तुमची ओळख झाली. शटर जोरात आपटू नका, त्यांना स्प्रिंग खराब होतं बरं का. हळूवार बंद करा. आजोबा आपलेपणानं सांगत होते. आजोबा, तुमचं काम मला फार आवडलं. माझ्यातर्फे भारीपैकी चष्मा बनवून देतो. नको नको, आजोबा झटकन बोलले. तुम्ही सज्जन आहात. तुमचं दुकानसुद्धा छान आहे. तुम्ही मला चष्मा बनवून द्या. हे माझे पाचशे रुपये जमा ठेवा. पुढच्या वेळेला येईन तेव्हा अजून थोडे जमा करून जाईन. पुरेसे पैसे झाल्यावर तुम्ही चष्मा बनवा. असं म्हणत पाचशे रुपयांची घडी केलेली एक नोट आपल्या पॅन्टच्या चोर कप्प्यातून काढून जबरदस्ती त्यांनी काउंटरवर ठेवली. मला कसं तरीच वाटलं. आजोबा, तुमच्या कामाचा मोबदला तर घ्या. आपला जाड भिंगाचा चष्मा मागं सरकवत ते बोलले, मालक, तुम्हाला माझं काम आवडलं, तुम्हाला समाधान मिळालं, यातच माझंसुद्धा समाधान. अहो, आपल्या दोघांनाही आनंद मिळाला. या मोठ्या आनंदापुढं पैसे अगदी चिल्लर गोष्ट आहे. मिश्किलीनं बोलताना त्यांचे डोळे जाड काचांमधून अधिकच मोठे दिसले. माझेच कालचे शब्द आजोबांच्या तोंडून मी ऐकत होतो. आजोबा, तुमचा फोन नंबर द्या ना. मालक, एक गोष्ट सांगतो, राग येऊ देऊ नका. मी कोणालाच माझा फोन नंबर आणि पत्ताही देत नाही. अहो, लोक माझं वय बघून घरी सामान, कपडे, पैसे आणून देतात. मला ते नको वाटतं. अहो, कष्ट करणारा माणूस आहे मी. कधी पैशासाठी काम करत नाही. मला जो मोबदला मिळतो तो माझ्यासाठी भरपूर आहे. काम माझ्यासाठी देव आहे बघा. येतो मालक, खूप बोलत बसलो, तुमचा लई वेळ घेतला मी.
माझं काम हीच माझी ओळख आहे. नाव आणि फोन नंबरची काही गरजच नाही, असं म्हणत शेकहँड करत आजोबा चालत निघून गेले. जाताना चहावाल्याला चहाचे पैसे न विसरता देऊन गेले. पाठमोऱ्या आजोबांच्या आकृतीकडे बघताना मी विचार करू लागलो, कोण हे आजोबा? माझे कोणीच नाहीत, तरीसुद्धा अगदी जवळचे. मी तर त्यांना फक्त काल घोटभर चहा दिला, त्या बदल्यात त्याने अनेक पटीने परतफेड केली. पैशासाठी वाटेल ते करणारे, प्रसंगी फसवणूक करणारे अनेक आहेत, कामचोर अनेक आहेत, कामाचा मोबदला घेऊन हलक्या प्रतीचं काम करणारे असंख्य आहेत. पण काम करताना मोबदल्याची अपेक्षा न करता उच्च प्रतीचं काम करणारे, कामात आनंद मानणारे, स्वाभिमानी असे आजोबा अत्यंत दुर्मिळ व्यक्तिमत्व आहेत. मी आजोबांकडून काय शिकलो? माझं काम त्यांच्या एवढं मी मन लावून करतो का? मोबदल्यासाठी काम न करता आनंदासाठी काम करायचं या स्थितीपर्यंत मी स्वतःला विकसित करू शकलो आहे का? आजोबांचं शिक्षण कमी झालं असलं तरी मला खूप काही ते शिकवून गेले. रात्री शटर बंद केलं. एकदम हलकं जाणवलं. आवाज न करता बंद झालं. आजोबांचं बोलणं बरोबर होतं. माझं काम हीच माझी ओळख आहे. पुढं दररोज शटर उघडताना आणि बंद करताना त्यांची आठवण व्हायची. यथावकाश त्यांचा चष्मा बनवून तयार झाला. आजोबा काही आले नाहीत. कदाचित पैसे नसतील म्हणून आले नसतील. मी आपला अंदाज केला. पाचशे रुपये परत देण्यासाठी आणि चष्मा देण्यासाठी मी त्यांची आजसुद्धा वाट बघतोय. कालांतरानं शटर जाम झालं. उघडताना आणि बंद करताना हाताला कळ येते. रोज आजोबांची आठवण येते. परमेश्वरा, आजोबा जिथं असतील तिथं त्यांना. लेखक अ व्ही जो. ही कथा गजानन पळसोदकर यांच्या सौजन्यानं प्राप्त झाली. त्यांचा mobile number nine six five double seven one five one double seven. अभिवाचक दत्ता सरदेशमुख.